त्याला आणखी मिक्स करताय का डायरेक्ट घेता ते?
ते नाही, सेपरेटच असतं ना ते.
हां, तेच की दोन मिक्स असतात ना. हां हां हां. त्याच्यात काय सुपारी आणि ह्याच्यात पावडर असते का?
हम्म.
अच्छा, म्हणजे दोन्ही मिक्स केले की ते काय होतं, किक लागते
केक असा काय होतच नाही आणि काय.
नाही?
टेस्ट, एक टेस्ट आहे होती, टेस्ट तयार होते ना एक ती.
तोंडात सगळ्याला पाहिजे काहीतरी जरा.
हां हां, म्हणजे ते मुवमेंट झाले की लाळ तयार झाली की नाही, कोरडं पडलं की तुम्हाला ते हे लागते, ते सेल्स लॉक करते ते आपलं गालावरचं स्प्रे.
हम्म. हम्म. ऍक्च्युली मी आता ते पावडर नाही खात.
खावा की सगळंच खावा, तुम्ही जसं खाताय तसं खावा.
तुम्ही नेहमी खाता तसंच खा, काय बदल करू नका.
नेहमी जसं तोंडामध्ये तुम्ही टाकता तसं करताय ना,
हम्म.
दोन्ही मिक्स करूनच घेताय. पहिल्याच्या आणि आत्ताच्या टेस्टमध्ये काय फरक वाटतो तुम्ही फक्त ऑब्झर्व करा. तुमचं तुम्ही हे तुम्हाला काय जाणवते बघा. पहिल्यासारखी आहे टेस्ट तुझी,
थोडासा बदल वाटतोय.
काय वाटतं बदल म्हणजे?
म्हणजे सांगायला थोडासा चेंज.
म्हणजे काय, म्हणजे जसं आता आपण भाजी खाल्ली तर भाजी चव कळते, तिखट खाल्लं तिखटाची चव कळते, आंबट खाल्लं कळते, ह्याचं कसं वाटतं तुम्हाला?
कशी टेस्ट लागते? टेस्ट कशी लागते?
नाही तुम्ही नेहमी खाताय ठीक आहे, नाही म्हणजे खाण्याचा एक पदार्थ जो रेग्युलर तुम्ही खाताय, आता याच्यामध्ये काय चव वाटते तुम्हाला?
हो.
पहिल्यासारखी टेस्ट आहे का त्याची?
नाही, थोडेस चेंज.
जसं पावडरचं सेंट किंवा खाल्ल्यानंतर तुम्हाला जसं ते म्हणजे आहे असं तोंडात वाटतंय, असं कसं वाटतं तुम्हाला?
थोडं.
तोंडामध्ये काहीतरी वेगळं वाटतंय असं, म्हणजे बेचव आहे थोडक्यात. हां, आता हे जर असं लागलं तर तुम्हाला जी सवय लागलेली आहे ती सोडायची तुमची इच्छा आहे. हे सलग सकाळी संध्याकाळी तुम्ही आंघोळीनंतर सकाळी मारायचं आहे आणि संध्याकाळी 6च्या दरम्यान असं मारला, असे एक 10 ते 15 दिवस तुम्ही हा आपला जो स्प्रे आहे हा जर अप्लाय केला तर तुम्ही ह्या व्यसनातून पूर्णपणे बाहेर येऊ शकता. आणि हे व्यसन आहे आणि हे व्यसन सोडायची मानसिकता आहे तुमची, म्हणून तुम्हाला आम्ही हा फक्त गालावरती आणि पोटावरती स्प्रे मारायचा दिलेला आहे, बरोबर आहे की नाही? हे व्यसन तुम्ही नक्की सोडवू शकता. सोडायची इच्छा आहे तुमची? समर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हा स्प्रे तुमच्यावरती अप्लाय केला, किती वेळ तुमच्यावरती अप्लाय केला? गालावरती आणि पोटावरती मारलेला आहे, किती वेळेस? 15 ते 20 मिनिट. 15 ते 20 मिनिटामध्ये जर त्याचा फरक जर असा असेल तर तुमचे काही अनेक मित्र आहेत तुमचे, त्यांना तुम्ही काय सांगाल?
हेच आहे, आता काय करा.
आणि त्यांचंही व्यसन तुम्ही सोडू शकता. समाजामध्ये अनेक मित्र, नातेवाईक असे संबंधित लोक आपले असतात की ज्यांना ह्या स्प्रेची गरज आहे. आज जर तुम्ही या व्यसनातून जर बाहेर पडला तर तुम्हाला चार लोक विचारणार की हे कशामुळे झाले, त्या लोकांना तुम्ही सांगाल का की समज सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हा स्प्रे घेतल्यामुळे माझं व्यसन मुक्त झालं? बरोबर. माहिती दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. समज सोशल फाउंडेशन हे नेहमी सातत्याने कार्य करत आहे. समाज आणि समाजातल्या काही व्यसनी लोकांना या व्यसनातून बाहेर काढण्यासाठी काम करत असते. तुमच्या काही व्यक्तींची आम्हाला गरज आहे, तुम्ही आम्हाला साथ द्याल याची अपेक्षा ठेवतो.